स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर इथे स्वामी महाराजांचा अभिषेक करण्यासाठी मी मस्त पंचामृत वगैरे तयार करून घेतला आहे. तर त्यामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध घेतले आहे आणि इथे मस्त अभिषेक करण्यासाठी फुलांच्या पाकळ्यांनी ताट वगैरे सजून घेतला आहे. तर आता इथे मी स्वामी महाराजांचा अभिषेक वगैरे करून घेत आहे. तर इथे मी स्वामी महाराजांची मूर्ती घेतली आहे आणि त्यावर पहिल्यांदा पाण्याने 5 पळी अभिषेक करून घेते आणि त्यानंतर जो अभिषेक पंचामृत वगैरे बनवून घेतला आहे त्याने मस्त स्वामी महाराजांचा अभिषेक वगैरे इथे करून घेत आहे. स्वामी महाराजांचा पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर पाण्याने अभिषेक करून घेतला, म्हणजे त्यांना स्नान वगैरे करून घेतले पाण्याने आणि नंतर मस्त स्वच्छ कपड्याने पुसून वगैरे घेतले. त्यानंतर स्वामी महाराजांना कापसाचा बोला घेऊन अत्तर वगैरे पूर्ण शरीरावर लावून घेतले आणि त्यानंतर मग मी इथे स्वामी महाराजांना अष्टगंध वगैरे पूर्ण शरीरावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, कपाळावर आणि आपल्या मानेवर त्यांच्या स्वामी महाराजांच्या पूर्ण शरीरावर अष्टगंध वगैरे लावून घेतला. त्यानंतर मग मी इथे स्वामी महाराजांना वस्त्र परिधान करून जो हार वगैरे होता तोही घातला. त्यानंतर स्वामी महाराजांना फेटा वगैरे घालून त्यांना त्यांच्या जागेवर आसनस्थ करून घेतला. तर मी पुढे तुम्हाला इथे दाखवेल स्वामी महाराजांचे सिंहासन मी मस्त असे फुलांनी सजून घेतले होते, म्हणजे 4-5 फुलं ठेवून त्यांना मस्त असं सजून घेतला होता. त्यानंतर स्वामी महाराजांना इथे आसनस्थ करून त्यांची मनोभावे पूजा वगैरे करून घेतली. तर इथे खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होते स्वामी महाराजांना पाहताच. तर त्यानंतर मग मस्त स्वामी महाराजांना दीपाने ओवाळून घेतले, धूप आणि अगरबत्तीनेही त्यांना ओवाळून घेऊन त्यांची मस्त अशी मनोभावे अभिषेक आणि पूजा वगैरे करून घेतली. सर्व अभिषेक पूजा वगैरे झाल्यानंतर मस्त अशी स्वामींची मनमोहन करणारी मूर्ती तुम्हाला इथे दाखवते. त्यानंतर मग स्वामी महाराजांची मी आरती वगैरे करून घेत आहे.
स्वामी महाराजांची अभिषेक, पूजा, आरती वगैरे झाल्यानंतर मी नैवेद्य बनवला. तर नैवेद्य बनवताना मी काही शूट केला नाही, तर मी नैवेद्यासाठी काय काय बनवलं आहे ते इथे तुम्हाला दाखवते. तर मस्त अशी स्वामी महाराजांना आवडणारी पुरणाची पोळी बनवली होती आणि कटाची आमटी. तर कटाच्या आमटीला खूप छान असा कट वगैरे आला होता आणि इथे भात बनवला होता. तसेच मी पापड, मिरगुंडी, खारोडी आणि कुरडई फ्राय केली होती. तर इथे पाहू शकता खूप छान असा जेवण झाला होता. आणि मग मी नंतर गुळवणीही बनवला होता आणि मस्त असा स्वामी महाराजांचा नैवेद्याचा ताट तयार करून घेतला. तर आता मी स्वामी महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवून घेणार आहे, तर ते मी पुढे तुम्हाला इथे दाखवते. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांची पुण्यतिथी मनोभावे साजरी करून घेतली. कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता मी आपल्या व्हिडिओचा एंड करत आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री.